नमस्कार मित्रांनो, काल आपण प्रिंट थेरीमधील साईन, मॅजेंटा, येलो आणि ब्लॅक हे चार मुख्य कलर्स आणि त्यांचं पर्सेंटेज काय असतं ते बघितलं. शिवाय ह्या तीन कलर्सपासून आपण साठ कलर्सचं एक कलर व्हील तयार केलं. आज आपण ह्या कलर व्हीलमधील कलर्स लाईट आणि डार्क कसं करतात ते बघूया. इथं रंगचक्रावरील मी एक कलर घेतला आहे, त्याचं पर्सेंटेज आहे वाय हंड्रेड एम सिक्स्टी, शंभर आणि साठ. तर हे पर्सेंटेज आपल्याला कमी करत जायचं आहे, म्हणजे तो कलर लाईट होत जाईल. तर ते कमी करत असताना आपण दहा टक्केच्या फरकानं कमी करायचं आहे, म्हणजे शंभरचा दहा टक्के दहा, म्हणजे शंभरचा कमी करताना आपण नव्वद, ऐंशी, सत्तर असं करायचं आहे. आणि यम साठ आहे, साठचा दहा टक्के म्हणजे सहा, म्हणजे आपण प्रत्येक वेळी प्रमाण कमी करताना सहानं ते कमी करायचं आहे. तर आपण कलर फिल करूया. पहिला कलर मी फिल करतो, त्याच्यामध्ये आपण वाय नव्वद, वाय नव्वद आणि यम चोपन्न मी फिल करतो, म्हणजे वाय कलर मी दहानं कमी केला आणि यम कलर मी सहानं कमी केला, म्हणजे दहा टक्केनं आपण दोन्ही कलर्स कमी केले. आता तसंच प्रत्येक वेळी तुम्हाला वाय दहानं कमी करायचा आणि यम सहानं कमी करायचा. तर हा कलर होईल वाय ऐंशी आणि यम अठ्ठेचाळीस मी फिल करतो. त्यानंतर वाय सत्तर यम बेचाळीस, वाय सत्तर यम बेचाळीस मी फिल करतो. त्याच्यानंतर सिक्स्टी थर्टी सिक्स, साठ आणि छत्तीस मी फिल करतो. त्याच्यानंतर पन्नास आणि तीस, मी पन्नास आणि तीस टाईप करतो, फिल करतो. त्यानंतर चाळीस चोवीस, चाळीस चोवीस मी फिल करतो. नंतर तीस अठरा, तीस आणि मॅजेंटा अठरा फिल करतो. नंतर वीस बारा, वीस मॅजेंटा बारा फिल आणि शेवटचा कलर येलो दहा आणि मॅजेंटा सहा, येलो दहा आणि मॅजेंटा सहा फिल. हा झिरोच आहे. तर हा कलर आपण दहा टक्क्याच्या फरकानं पर्सेंटेज कमी करत करत तो लाईट केला. जेव्हा आपण रंगचक्रावरील एखादा कलर लाईट करतो आणि जे कलर्स तयार होतात त्या कलर्सना टिंट्स म्हणतात. आता हाच कलर आपल्याला डार्क करायचा आहे, तर तो डार्क कसा करतात ते बघूया. काल मी सांगितलं होतं की कोणताही कलर जर तुम्हाला डार्क करायचा असेल तर ब्लॅक कलरचा वापर करतात. आता ह्या मुख्य कलरमध्ये आपल्याला ब्लॅक कलर ॲड करत जायचा आहे. त्यासाठी ह्या प्रत्येक ऑब्जेक्टमध्ये आपल्याला अगोदर हा कलर भरून घ्यायला पाहिजे, म्हणजे येलो हंड्रेड मॅजेंटा सिक्स्टी. मी इथं येलो हंड्रेड आणि मॅजेंटा सिक्स्टी फिल करतो. आता आपण इथून पुढं ब्लॅक कलर त्यामध्ये ॲड करत जाऊया. मी पहिला कलर सिलेक्ट करतो, त्याच्यामध्ये इथं येलो हंड्रेड मॅजेंटा सिक्स्टी आहेच, त्यामध्ये आता मी फक्त टेन के ॲड करणार, फिल. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करणार ट्वेंटी, फिल करणार. हळूहळू तुम्हाला दहा दहा वाढवत जायचं आहे. इथे मी तीस करतो, फिल करतो. या ठिकाणी चाळीस, मॅजेंटा येलो आहेच, मॅजेंटा येलो आपला त्यामध्ये आहेच. आता या ठिकाणी मी चाळीस करतो, चाळीस के मी फिल करतो. त्यानंतर पन्नास मी फिल करतो, त्यानंतर साठ, नंतर सत्तर फिल करतो, नंतर ऐंशी फिल, नव्वद, आणि शेवटी मी शंभर ब्लॅक कलर ॲड करतो. इथे बघा, हा मुख्य कलर, त्यामध्ये आपण दहा ते शंभर ब्लॅक कलर ॲड करत गेलो आणि तो हळूहळू डार्क झाला. जेव्हा आपण रंगचक्रावरील मुख्य कलरचे डार्क कलर्स बनवतो तेव्हा त्या कलर्सना ह्या मुख्य रंगाच्या शेड्स म्हणतात. तर रंगचक्रावरील हा मुख्य कलर आपण लाईट आणि डार्क केला. तुम्हाला रंगचक्रावरील सर्व कलर्स, साठ कलर्स आहेत, ते सर्व कलर्स तुम्हाला लाईट आणि डार्क करायचे आहेत. या पद्धतीनं तुम्ही ते सर्व कलर्स लाईट आणि डार्क करू शकता. आता मी ही कलर डॉकर बंद करतो. आता आपल्याला दोन कलर मिक्सिंग करायचं आहे. त्यामध्ये साईन, मॅजेंटा, येलो आणि ब्लॅक ह्या चार कलर्समधून आपल्याला दोन दोन कलरच्या जोड्या तयार करायच्या आणि त्यांचं मिक्सिंग करायचं. मी आता पहिल्यांदा साईन आणि मॅजेंटा हे दोन कलर्स घेतो. इथे मी साईन आणि मॅजेंटा दोन कलर्स घेतलेले आहेत. इथं बघा, दहा टक्क्यापासून शंभर टक्केपर्यंत दहाच्या फरकात आपण साईन कलर घेतला आहे आणि या ठिकाणी मॅजेंटा कलर दहा टक्क्यापासून शंभर टक्केपर्यंत हे आपण शिकलो आहे. दहा ते शंभर, इथं पण दहा ते शंभर. या ठिकाणी मला कलर भरायचा आहे दहा साईन आणि दहा मॅजेंटा. समजा मला इथं कलर भरायचा आहे तर या ठिकाणी मी कोणता कलर भरणार, साईन ऐंशी आणि मॅजेंटा चाळीस. तर या पद्धतीनं तुम्हाला ते कलर्स भरत जायचं आहे. मी थोडे कलर्स भरून दाखवतो. हा कलर मी सिलेक्ट केला, त्याच्यामध्ये मी कलर डॉकर ओपन करतो, ते जरा बाजूला घेतो इकडे. यामध्ये साईन दहा, मॅजेंटा दहा मी फिल करतो. नंतर वीस साईन दहा मॅजेंटा, वीस साईन दहा मॅजेंटा फिल. या ठिकाणी तीस साईन आणि मॅजेंटा दहा फिल करतो. ह्या प्रत्येक ह्या पहिल्या लाईनमध्ये तुम्हाला मॅजेंटा कलर दहा आहेच, त्यामुळं हे आपण सिलेक्ट करू. आपण हे तीन कलर्स केलेत, त्यामुळं आपण हे कलर्स तयार करू, सिलेक्ट करू आणि त्याच्यामध्ये दहा मॅजेंटा भरून टाकू. अगोदर फिल केला आणि आता आपण इथून त्यामध्ये साईन कलर वाढवत जाऊ. इथे मी चाळीस करतो, फिल करतो. इथं पन्नास साईन करतो, फिल करतो. या ठिकाणी साठ साईन करतो, त्याच्यानंतर सत्तर साईन, ऐंशी साईन, नव्वद आणि या ठिकाणी शंभर साईन, दहा आहेच, मी फिल करतो. आपण ही पहिली लाईन फिल केली. याच पद्धतीनं तुम्हाला दुसरी, तिसरी आणि ह्या सर्व लाईन्स पूर्ण करायचे आहेत आणि हे शंभर कलर्स बनवायचे आहेत. तुम्हाला एखादी उभी लाईन फिल करून दाखवतो. याच्यामध्ये समजा मला ही उभी लाईन फिल करायची आहे यामध्ये, तर हा मी कलर सिलेक्ट केला तर त्यामध्ये कोणता कलर येणार, तीस साईन आणि वीस मॅजेंटा. हा कलर सिलेक्ट केला मी, तीस साईन आणि वीस मॅजेंटा, म्हणजे तो इथं फिल होईल. नंतर तीस साईन आणि तीस मॅजेंटा, तीस साईन आणि तीस मॅजेंटा मी फिल करतो. या उभ्या प्रत्येक लाईनमध्ये तुम्हाला तीस साईन आहेच, त्यामुळे मी पुढचे कलर्स सिलेक्ट करतो आणि त्याच्यामध्ये अगोदर तीस साईन भरून घेतो. झिरो तीस साईन मी फिल करतो आणि नंतर त्याच्यामध्ये मॅजेंटा कलर ॲड करत जातो. इथं मॅजेंटा आहे चाळीस, मी फिल करतो. इथं इथं आहे पन्नास, पन्नास मी फिल करतो. इथं आहे साठ, साठ फिल, इथं जातो सत्तर, फिल करतो. इथं ऐंशी फिल, इथं नव्वद फिल आणि इथं मॅजेंटा मी करतो शंभर फिल. फार अवघड नाही, तुम्हाला या पद्धतीने एक ड्रॉइंग करून घ्यायचं आहे आणि हे ड्रॉइंग तुम्ही परफेक्ट करू शकता. हे दहा ऑब्जेक्ट्स, हे दहा ऑब्जेक्ट्स आणि हा पहिला ऑब्जेक्ट झिरो झिरो, यामध्ये फक्त व्हाईट कलर असेल आणि तिथून पुढं तुम्हाला दहा ते शंभर आणि इथून वर दहा ते शंभर, एका बाजूला मॅजेंटा आणि खालच्या बाजूला साईन कलर घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा चार्ट पूर्ण करायचा आहे. हा चार्ट पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तो असा दिसेल. पूर्ण कलर फिल झाल्यानंतर तुम्ही त्याचे आउटलाईन्स काढून टाका, म्हणजे ते कलर्स तुम्हाला स्पष्ट दिसतील. आता ही एक जोडी झाली साईन आणि मॅजेंटा.
साईन आणि मॅजेंटा हे मी डॉकर विंडो काढून टाकतो. साईन आणि मॅजेंटा आत्ता आपण केली. तर या पद्धतीनं तुम्हाला साईन प्लस येलो, नंतर साईन प्लस ब्लॅक, चार नंबर मॅजेंटा प्लस येलो, नंतर मॅजेंटा प्लस ब्लॅक आणि एक सहावी जोडी तुम्हाला होईल येलो प्लस ब्लॅक. हे सहा चार्ट्स तुम्ही तयार करा. म्हणजे चार मुख्य कलर्सपैकी कोणत्याही दोन कलर्सपासून ज्या शेड्स बनतात त्या कशा बनतात हे तुमच्या लक्षात येईल आणि त्यांचा वापर तुम्हाला ग्राफिक डिझाईनमध्ये करता येईल. तर आज आपण कलर व्हीलमधील कलर्स लाईट आणि डार्क करायला शिकलो, म्हणजेच त्या कलरच्या टिंट्स आणि शेड्स आपण तयार केल्या. तसंच साईन, मॅजेंटा, येलो आणि ब्लॅक ह्या चार मुख्य कलर्सपैकी कोणत्याही दोन कलर्सपासून वेगवेगळे कलर्स कसे बनतात ते बघितलं. काल आणि आज आपण कलर्सचा अभ्यास केला. तुम्हाला प्रॅक्टिकल वर्क भरपूर आहे. तुम्हाला कलर व्हील बनवण्यासाठी ते ड्रॉइंग करावं लागेल, त्यानंतर ते कलर्स काळजीपूर्वक फिल करावे लागतील. रंगचक्र बनल्यानंतर त्या प्रत्येक कलरच्या टिंट्स आणि शेड्स तुम्हाला बनवायचे आहेत. तर त्या साठ कलरच्या टिंट्स आणि साठ कलरच्या शेड्स तुम्हाला बनवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर दोन कलर मिक्सिंगमध्ये चार कलरच्या सहा जोड्या होतात, ते सहा चार्ट तुम्हाला बनवायचे आहेत. तर काम खूप आहे, तुम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा लवकरात लवकर, म्हणजे तेच कलर्स तुम्हाला डिझाईनमध्ये किंवा आपण उद्यापासून इफेक्ट शिकणार आहे त्यासाठी त्याचा उपयोग होईल. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.